नमस्कार, आपलं Zende Academyमध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता पहिली विषय गणित पान नंबर 14, सर्वात वरच्या बाजूला 7ची ओळख व लेखन याखाली रेल्वेचे डबे दिलेले आहेत, तर ते तुम्हाला मोजायचे आहेत. चला तर आपण मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 बद्दल आणखी आपण माहिती मिळवूया. 7 हा लेखन करताना अशा प्रकारे तुम्हाला करायचा आहे आणि त्याचा सराव करायचा आहे. तर 7 हा कसा लेखन करायचा आहे तो व्यवस्थित बघा. यामध्ये पहिल्या गोलामध्ये 7 बाहुल्या दिलेल्या आहेत. चला तर मोजा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. दुसऱ्या गोलामध्ये आपल्याला बदक दिलेले आहेत. चला तर आपण मोजूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. तिसरा गोल रिकामा आहे आणि त्यामध्ये तुम्हाला 7 मणी काढ, तर आपण इथे 7 मणी काढूया. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. 7 हा वरीलप्रमाणे अंकामध्ये अशा प्रकारे लेखन करायचं आहे. अक्षरामध्ये तो अशा प्रकारे लेखन करायचा आहे. आता आपण बोटावर 7 मोजूया. तर आपण उजव्या हाताचे पहिल्यांदा 5 बोटं घेऊया आणि डाव्या हाताचं पहिलं बोट आणि दुसरं बोट. उजव्या हाताची 5 बोटं आणि डाव्या हाताची 2 बोटं, ही सगळी बोटं आपल्याला विदूषक टोपी घातलेली आहेत. तर आता आपण 6 शिकलो आहोत, तर 6 आणि 1 7 होतात. तर ही सगळी बोटं आपण मोजूया. तर उजव्या हाताची 5 बोटं आणि डाव्या हाताची 2 बोटं मोजूया. ही 5, 6 आणि 7, तर 6 आणि 1 7. विदूषक टोपी घातलेली 7 बोटं काय म्हणत आहे? इंद्रधनुष्यात रंग 7, बाळासाठी मऊ मऊ भात. आता 7 ह्या अंकाचा सराव करूया. त्यासाठी दोरी अशी ठेव की तिच्या वेटोळ्यात 7 वस्तू येतील. पहिल्या चौकटीत जे कंदील दिलेले आहेत त्यातले 7 तुम्हाला दोरीच्या वेटोळ्यात घ्यायचे आहेत. तर मोजूया आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. तर 7ला आपण दोरीची वेटोळी करूया. तर ती अशा प्रकारे करता येईल. दुसऱ्या चौकटीमध्ये ज्या पंत्या दिलेल्या आहेत, जे दिवे दिलेले आहेत ते आपण मोजूया आणि 7 पंत्यांभोवती दोरीचे वेटोळे करूया. तर मोजूया आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. तर दोरीची वेटोळी अशा प्रकारे करता येईल. बघा कशी करायची ती. 7ची ओळख करत असताना आपल्याला 7 या अंकाचं लेखन करायचं आहे आणि वाचनसुद्धा करायचं आहे.
आता आपण 7 ह्या अंकाचं लेखन करू आणि जोरजोरात म्हणूया आणि पाठ करूया. चला तर मग आपण 7 हा अंक लेखन करू. 7 7 7 7 7 7. Zende Academyचे शैक्षणिक व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन दाबण्यासाठी विसरू नका. धन्यवाद.